गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आपल्या तडाखेबाज भाषणांमुळे कायम चर्चेत असतात. पण अलीकडे भर सभेतून लोकसभेला चूक झाली, बारामतीतून निवडणूक लढणार नाही अशी विधानं केल्यामुळे अजितदादांच्या मनात नेमकं चाललंय काय असे प्रश्न उपस्थित झाले आहेत. अशातच अजितदादांच्या एका कथित कार्यकर्त्याचे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. आता तुमच्या भाषणातला रांगडेपणा, स्पष्टपणा, रोखठोक आणि लढाऊ बाणा हरवला आहे की काय, असा सवालच या कार्यकर्त्याने केला आहे. पुणे जिल्ह्यात आणि बारामतीमध्ये सोशल मीडियावर अजितदादांच्या एका कार्यकर्त्याचे पत्र व्हायरल झाले आहे. आता तुमच्या भाषणातला रांगडेपणा, स्पष्टपणा, रोखठोक आणि लढाऊ बाणा हरवला आहे की काय अशी भीती वाटत राहते. तुझी ग्रामपंचायत आली का रे किंवा माईक चालू राहू दे, आपलं सगळं उघड असतं असं जाहीरपणे सांगणारे आमचे कणखर दादा आम्हाला आता पहिल्यासारखे वाटत नाहीत, असं या कार्यकर्त्याने पत्रातून आपली भावना व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर या कार्यकर्त्यानं नाव न जाहीर करता हे पत्र लिहिलं आहे. हे पत्र लिहावे लागले आहे कारण की उद्या राजकीय अडचणी येऊ शकतात असं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. बारामतीत हे पत्र व्हायरल होतंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.